भारतीय जनता पक्षाच्या संघटन विस्ताराच्या हालचाली सध्या जोरात सुरू असून राज्यभरात विविध ठिकाणी नामवंत व्यक्तींचा पक्षप्रवेश आणि जबाबदाऱ्या सोपवण्याची प्रक्रिया सुरू आहे. अंबरनाथमध्येही याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वपूर्ण नियुक्ती करण्यात आली. भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपचे नवनिर्वाचित पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वात समाजकार्याचा दांडगा अनुभव असलेले लेखक, कवी आणि साहित्यिक मोहन मुरलीधर कुलकर्णी यांची भाजप अंबरनाथचे कार्यालयीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी गुलाबराव करंजुले पाटील यांनी मोहन कुलकर्णी यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. पक्षाच्या कार्यालयीन कामकाजात नवसंजीवनी देण्यासाठी कुलकर्णी यांचा अनुभव मोलाचा ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच भाजप पक्षाच्या विचारधारेवर माझा दृढ विश्वास आहे. मला ही जबाबदारी दिल्याबद्दल मी आभारी असून पक्षाच्या सेवा आणि विस्तारासाठी झोकून देऊन काम करेन, असे मोहन कुलकर्णी यांनी सांगितले.
मी मोहन कुलकर्णी, बरेच वर्ष मी सामाजिक कार्य करत आहे अंबरनाथमध्ये आणि कोरोना काळामध्ये माझा नगरपालिकेनं दानशूर व्यक्ती म्हणून सुद्धा गौरव केलेला होता. तसंच माझं वैयक्तिक सामाजिक कार्य चालूच असतं. ज्येष्ठ नागरिक संघाचा मी अध्यक्ष आहे. तीन वर्ष मी भरपूर कार्यक्रम दिले आणि सामाजिक कामं पण ज्याचा निपटारा करता येईल तसं पटापट केली आणि आज मी सक्रिय बी जे पीच्या माझी निवडणूक झाली, निवड झालेली आहे कार्यालय अध्यक्ष म्हणून. तर मी इथून पुढे खूप जोमाने काम करेन असं मी आश्वासन देतो.
मोहन कुलकर्णी आज यांना भारतीय जनता पक्ष पूर्व म पूर्व मंडलमध्ये कार्यालयीन प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मोहन कुलकर्णी यांची भारतीय जनता पक्ष पूर्व मंडलामध्ये कार्यालयीन प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मोहन कुलकर्णी यांना सामाजिक कामाचा एक दांडगा अनुभव असलेली व्यक्तिमत्व आहे. ते लेखक आहेत, कवी आहेत, असे अनेक अष्टपैलू त्यांची हे झालेली आहे. तर मी आज त्यांना शुभेच्छा देतो की त्यांचं जे योगदान आहे भारतीय जनता पक्षाला फार मोठ्या प्रमाणावर त्याचं योगदान होणार आहे आणि अंबरनाथ शहरामध्ये भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष साबित करण्यासाठी त्यांचा महत्त्वाचा वाटा असणार आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी अंबरनाथ पूर्व मंडलतर्फे आज कार्यालयीन प्रमुख म्हणून मोहन काका कुलकर्णी यांची निवड झालेली आहे. त्यासाठी शहराध्यक्ष विश्वजितजी करंजुले, आप्पा करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील यांचे खरंच खरंच खूप आभार आहेत. कारण मोहन काका ही अशी व्यक्ती आहे की जी अंबरनाथकरांना सुपरिचित आहे. दातृत्व आहे, नेतृत्व आहे आणि चांगलं काम करायचा दांडगा सामाजिक कामांचा अनुभव सुद्धा आहे. त्यामुळे अशा व्यक्तीची कार्यालयीन प्रमुख म्हणून निवड केलेली आहे. त्यामुळे भाजपात नक्कीच चांगलं काम होईल याची मला आशा आहे. मोहन काका, भाजपाच्या सक्रिय राजकारणात तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि शुभेच्छा.
याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, भाजपचे पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते राजेंद्र अप्पा कुलकर्णी, पुरुषोत्तम उगले महाराज, अनिल गायकवाड, कमलेश कौशे, संतोष शिंदे, वृंदा पटवर्धन, कुसुम रोहिदास आदी मान्यवरांची उपस्थिती होती. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.